वारणावती वसाहत बनले अजगरचे माहेरघर. सर्प म्हटला की अंगावर काटा उभारतो, पण महाकाय अजगर म्हटलं की ॲनाकोंडासारखे हॉरर चित्रपट डोळ्यासमोर येतात. पण हे हॉरर दृश्य पाहायचं झालं तर आता चांदोलीतील वारणावती वसाहत आणि परिसरात मोठ्या प्रमाणात अजगरांचं साम्राज्य वाढलेलं आहे. व्याघ्र प्रकल्पात दिसणाऱ्या प्राण्यांपेक्षा आता आता सरपटणाऱ्या प्राणी पक्ष्यांनी आपला मोर्चा मानवी वस्तीकडे वळवल्याने व्याघ्र प्रकल्पानजीकचे लोकांचे जीवन हे वन्य प्राणी आणि पशुपक्षी यांच्या दहशतीखाली रहिवाशांना जीवन जगावं लागत आहे. रविवारी रात्री सुमारे आठ वाजता भला मोठा अजगर वारणावती वसाहतीमध्ये मुख्य रस्त्यावर एस टी समोरून रस्ता क्रॉस करत निघून गेला. तर गतवर्षी वसाहतीमधील एका घरालगत झाडावर आढळून आला. तर भर दुपारी मंदूर येथील महा हुतात्मा स्मारकाच्या बाजूस असणाऱ्या शेतात आढळून आला होता. गेल्या वर्षी आढळून आलेल्या अजगराचे रेस्क्यू करून त्यांना पुन्हा जंगलात सोडलं होतं. हे अजगर अंदाजे ऐंशी ते नव्वद किलोग्रामचे असल्याचं तत्कालीन वन अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं. तदनंतर पुन्हा एकदा रविवारी अजगराचे दर्शन दिस झाल्याने लोकांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली झाडे झुडपे येथे मोठ्या प्रमाणात सरपटणाऱ्या प्राण्यांबरोबर गवे, बिबट्या ठाण मांडून असल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.